महोत्सव म्हणल्यार युवा दोघ कुडचडे वार्षिक सातवे अखिल गोय बॉडी बिल्डींग सर्त आयोजित करतात करपाचो आयोजित हेतू की जे भुरगे व्यसनात मुक्त म्हळ्यार व्यसना वसनासना एक एक स्टेज मेकवून दिवप एक वाटचाल करून दिवप आणि आयुष्याचा एक बरो विचार करपा करण्यासाठी <coughs> आपल्यान उमेद घेतली की भूग्याक बॉडी बिल्डींग सर्त करपाक म्हणून अशी स्वागतात सर्व झाली आम्ही ही बॉडी बिल्डिंग सर्त आयोजित करतात हे वर्षे सातवे लास्ट वर्साक देडशे पार्टिसिपंट पार्टिसिपेंट जोच्या इतिहासाक आज मेरन असे देडशे भरगे पार्टिसिपेंट जातची अशी एकमेव बॉडीबिल्डींग सर्त म्हणजे जी जाता त्याच्या नंतर साबार भर जाता पण आमगेलो सिजनचं पहिली बॉडी बिल्डींग सर्त ही गोया जाता त्यांना सगल्याक अपील करपाक दिसतं जी जीम ओनर आसात जीम कोच जे एटलिस्ट जे पार्टिसिपट जातले बरघोस बक्षिसात तशीच जी प्राजांसोबत दौरलेली असा ट्रॉफी दवलेल असतात आणि चॅम्पियन ऑफ चॅम्पियन जे तुमच्या मुख्य आता बनिंग जातो एक लोकांक एक उद्गार लो। एक तो चॅम्पियन ज्या एक सुजलम सुफलम विश्वास घेऊन मनीस आज फुडे सरले आम्ही साबार गोयभर पहिलात मानेस्त दाजी साळकर जो या गोवा बॉडीबिल्डर असोसिएशन अध्यक्ष असा आठ वर्ष आम्ही शेती त्याच्या अध्यक्षाखाली का बरे काम करता बरी टीम चलता आणि खास करून जी एक्सप्रेस जे बॉडी बिल्डर्स असतात टीम घेऊन जे आयज त्यांचे एक्झामिनर म्हणून ते असले जजीस म्हणून तांचे पॅनल आसा ते अनुभवी जजीसांक घेऊन ही संघटना तेन्ना हांव सगळ्या परत बॉडी बिल्डर्सांक आणि गोयच्या साबार जी मोनर्सांक आणि कोचाक विनंती आसा की चार तारखेक गोयचं महाकुंभ जो बॉडी आसा तो साकार करपाक आणि विश्वासात सगळे लोकांक परत एकदा नम्रतायेची विनंती आसा की हो कुंभ पळोवपा खातीर कुडचड्या तुम्ही येवचे आणि लास्ट वता इतकंच सांगता की स्रोहनान एक यंग भुरगो जो आता हर येस मनोहर नाईक हचेकडे सूत्र दिलेले असतात या वर्षाचा फेस्टिवल हा मागता कडेन तुझी जी हांगाची कला आणि उमेद जी आसा ही अशीच परमणीत करून येणारे जे वर्स आठवी जातले ते तुजे हस्तुकीत आणि विश्वास घेऊन सगळ्यांना घेऊन बरोबर अशें आज बाळगितात अशा या प्रेस आमच्या पत्रकार भाऊ हा त्यांना हांव वेलकम करता युवा दे कुर्चडे सातवे ऑल गोवा बॉडी बिल्डिंग कॉम्पिटिशन मेन्स एंड फिजीक चॅम्पियनशिप तुमच्या मुखार घेवन हडा हे कॉम्पिटिशन चार तारखेक जानेवारीच्या चंदेरी जो इव्हेंट आयच्यान चालू जाता ते स्टेजीर जातलो ह्या टुर्नामेंटाचे या, या कॉम्पिटिशनचे पहिले जे टायटल प्रायज असा ते तीस हजार रुपया प्लस ट्रॉफी प्लस सर्टिफिकेट आसतली तसेच आमची कॅटेगरी वायज प्रायज आसा हांगा पहिली कॅटेगरी फिफ्टी फाय केजी ग्रुप सिक्स्टी के जी सिक्स्टी फाय सेवेंटी सेवेंटी फाय आणि सेवेंटी फाईव्ह प्लस तशेंच फस्ट जो प्लेस मारतलो तेका टेन ठाऊझंड प्लस सर्टिफिकेट प्लस ट्रॉफी मिळतली तसे दुसरे प्राज असा ते आठ हजार रुपये असा प्लस ट्रॉफी प्लस सर्टिफिकेट असे जे प्राज सिक्स ठाऊसंड असा प्लस ट्रॉफी प्लस सर्टिफिकेट फोर्थ जे प्लेस असली फाय ठाऊझंड प्लस ट्रॉफी प्लस सर्टिफिकेट असली आणि फिफ्थ जे प्लेस आता फोर ठाऊझंड प्लस ट्रॉफी प्लस सर्टिफिकेट असली ही प्राइजा सगळे जी कॅटेगरी आतूत ही सगळी लागू जातली तसेच या कॉम्पिटिशनाक मेन्स फिजिक्स जे टायटल जे असा जे पहिले प्राइज जे ते फिफ्टीन ठाझंड कॅच प्रायज असतले प्लस ट्रॉफी प्लस सर्टिफिकेट दुसरे जे असले सेकंड प्लेस जे नाईन ठाझंड कॅच प्लस ट्रॉफी प्लस सर्टिफिकेट तिसरे सेव्हन ठाऊन फोर्थ प्लेस जी असली ती फाय टाऊझ फिफ्थ प्लेस जी असली ती फोर थाऊझ व जो जो आम्हाला स्पॉन्सर केला तो आमचो आम क्लबाचा प्रेझिडेंट गोयचं जीसीएचं सेक्रेटरी बाब गावस देसाई हा या क्लबाच्या वतीन रोहनाक देव बरं करू तशेंच तसेच हा कुडचडकरांकडे अपील करता की येत्या त्या चार तारखेक तुम्ही मुजरत कुडचडकर नी फक्त भर लोकांकडे अपील करता कि तुम्ही ये की तुम्ही मुजरत हे कॉम्पिटिशन पोपर हजर राहचे आणि आमच्या कॉम्पिटिशनची शोभा व्हाची तसेच आणि सांगा सोता मला कशी भोगता जो आमचो एव्हरी इयर वर्किंग प्रेसिडेंट काढतात या वर्ष आम्ही सगळे युनिव्हिसली डिसईड केले असा यश मनोहर नाईक व ह्या कॉम्पिटिशनचा वर्क, वर्किंग प्रेसिडेंट असतो हा यश मनोहर नॉन्ग्रेच्युलेट करता